श्री स्वामी समर्थ. श्रावणातील आज प्रथम दिवस, श्रावणी सोमवार. आज या मंत्राचा जाप केलाच पाहिजे. आकाशातं पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे, प्रदक्षिणा पदे पदे. आज काही श्रावणानिमित्त आज आपण उत्तम आचरण जाणून घेऊया, उत्तम बोध घेऊया. आज मनुष्य पूर्णपणे कंटाळवाणा झालेला आहे. आज त्याला एखादी गोष्ट करायला सांगितली तरी त्याच्याकडून व्यवस्थितपणे होत नाही. स्वामी प्रत्येक वेळी आपल्या पाठीशी उभे असतात. सुखदुःखांमध्ये प्रत्येक मनुष्य कोणी साथीला नसतो, पण तो ईश्वर परमेश्वर आपल्यासोबत नेहमीच असतो. फक्त आपण आपल्यामध्ये जी कमतरता आहे ती शोधून काढली पाहिजे. आज मनुष्याच्या घरामध्ये आज प्रत्येक ठिकाणी जो नैराश्य, दुःख, मरगळ यातून मनुष्य बाहेर सुटत नाहीये. आज मुलं ऐकत नाहीत. आई वडिलांना आज जी मुलं आहेत, मुलं मुली आहेत, ते त्यांना ओरडतात, रागवतात. अशा काही गोष्टी सगळीकडे बघायला मिळतात. स्वामी म्हणतात प्रत्येकाची वेळ आणि कर्म ही कधी चुकत नाहीत. तू जे आज प्रसंग करतोयस उद्या ते तुला भोगायचं आहे, तुला भोगणं आहे हे नक्कीच आहे. आणि जी कर्म आहेत ती इथेच फेडायची आहेत, बाहेर कुठे नाही. कारण आज मनुष्य एका आई वडिलांना आज वृद्धाश्रमामध्ये ठेवून देतो. विचार करा, ज्या आई वडिलांनी त्यांना एवढं मोठं लहानाचं मोठं केलं, वाढवलं, पूर्ण सृष्टी दाखवली, आज त्यांनाच अशी वेळ आली की तीच मुलं उद्या मोठी झाली. म्हणजेच विद्या उदंड शिकला आणि प्रसंग मान चुकत गेला, मग तरी तये विद्येला कोण पुसे. म्हणजे त्या पद्धतीने आपण जर एखादी गोष्ट जर प्रयत्न केली तर ती गोष्ट जर त्या वेळामध्ये जर नाही झाली तर त्या प्रत्येक प्रसंगांना सामोरं जाण्यासाठी उभं राहणं गरजेचंच आहे. कारण आज जी वेळ त्यांच्यावर आली ती वेळ उद्या आपल्यावरती येता कामा नये, हे लक्षात ठेवा. कारण प्रत्येक मनुष्याला स्वतंत्र दिलेलं आहे, त्या पद्धतीनं राहणं खूप गरजेचं आहे. आई वडिलांची सेवा हेच ईश्वर सेवा आहे हे मानणं खूप गरजेचं आहे. कारण जगामध्ये सर्व मिळेल, हो सर्व मिळेल, फक्त आई वडिलांचं प्रेम किंवा आई वडिलांची माया हे कुठेच मिळणार नाही. त्यासाठी त्या पद्धतीने राहणं खूप गरजेचं आहे. स्वामी म्हणतात, कारण एखाद्याला दुःख देऊन तू सुखी राहू शकत नाही. कारण तुला सुखी राहायचं जर असेल तर तुला सुखाची पहिली प्राथमिक जी गोष्ट आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुझ्याकडून श्रवण उपासना हे घडणं खूप गरजेचं आहे. कारण श्रावणात नुसते उपवास करून चालत नाही, श्रावणामध्ये उपवास तपास करून चालत नाही, तर आचरण सुद्धा शुद्ध असणं गरजेचं आहे. आज मनुष्य आज पूर्णपणे त्या गटारी अमावस्या हे तर कुठे लिहिलेलेच नाही आहे. आज मनुष्य त्यामध्ये गुंतून गेला आणि श्रावणातला पहिला दिवस म्हणून मी उत्तमतेने राहण्याचा विचार करतो, असं होत नाही. प्रत्येक दिवस सारखा असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही ईश्वराच्या कार्यापासूनच होत असते. प्रत्येक दिवस त्याचा असतो. मग प्रत्येक गोष्टीला आपण नकारात्मकतेने बघितलं जातो, हे लक्षात ठेवा. कारण या गोष्टी समजवण्यासाठी ईश्वराशिवाय कोणीच येऊ शकत नाही. म्हणून काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. आपण या पद्धतीने जर घडलो तर या श्रावणातील हे मंत्र याणी काणीच्या पापाने जन्मांतर कृताणीच ताणी ताणी.